तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नफा आणि तोटा यावरील जबरदस्त ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे की एक मिक्सर 12% नफ्याने विकण्याऐवजी 23% नफ्याने विकले तर दुकानदारास 143 रुपयाचा नफा होतो. ठीक आहे, 143 रुपये जास्त मिळतात. तर त्या मिक्सरची खरेदी किंमत किती? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे आणि या प्रश्नाला आपण ट्रिक्सच्या माध्यमातून सॉल्व करूया, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी वेळात याला सॉल्व करता येईल, तुमचा वेळ वाचेल आणि तुम्हाला म्हणजे कन्सेप्टसुद्धा याची तुमची क्लिअर होईल. ठीक आहे, स्पष्टीकरणसुद्धा याचं क्लिअर होऊन जाईल. बघा काय म्हटलं आहे की एक मिक्सरचं भांडं आहे किंवा एक मिक्सर आहे, ते मिक्सर 12% सुरुवातीला 12% विकायचं होतं. ठीक आहे, 12% नफ्याने विकायचं होतं, पण ते 23% नफ्याने विकलं. कितीने विकलं? 23% नफ्याने विकले. आता बघा, 12% ऐवजी त्याने 23% म्हणजे त्याला 11% जास्त मिळत आहे. ठीक आहे, 11% काय आहे, जास्त मिळत आहे. कळत आहे का? लक्ष द्या. 12% विकायचं होतं त्याला, 12% विकायच्या ऐवजी त्या कलाकारानं काय केलं, 23% विकलं. म्हणजेच 12च्या ऐवजी त्याला 23% मिळत आहे, म्हणजेच 11% जास्त मिळत आहे. आणि जास्त मिळालेली रक्कमसुद्धा तुम्हाला दिली आहे. जास्त मिळालेली रक्कम किती आहे, 143 रुपये. ठीक आहे, तर तुम्हाला खरेदी किमतीवर रक्कम काढायची आहे. मग बघा, या दोनही किमती ज्या आहे ह्या जास्त आहे, म्हणजे हे जास्त आहे टक्क्याच्या स्वरूपात आणि हे आहे जास्त पैशाच्या स्वरूपात. मग लक्षात घ्या, जेव्हा दोन्ही गोष्ट तुम्हाला जास्त देतात तेव्हा तुम्हाला ते जास्त असले रक्कम लिहून घ्यायचे आहे. म्हणजे 11% बरोबर 143 रुपये, कारण की दोघेही सारखे आहे. 11% जास्त आणि 143 रुपये जास्त, म्हणजे दोन्ही जास्त जास्त किमती आहे, म्हणजे दोन्ही कसे आहे, इक्वल आहे. मग बघा, आता तुम्हाला खरेदी किंमत काढायची आहे. मग खरेदी किमतीवर 11% जास्त, खरेदी किमतीवर 11% जास्त बरोबर 143 रुपये, म्हणजेच 143 गुणिले 100% 11% आहे. 11% म्हणजे 11 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 11 लिहा.
ठीक आहे, 11ने याला भाग दिल्यास किती येतात? 13 भाग जातो आणि 13 गुणिला 100 म्हणजे किती? 1300 रुपये. म्हणजे मित्रांनो खरेदी किंमत कितीची होती? 1300 रुपयाची होती. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. आता बघा, हा प्रश्न तुम्हाला मी स्पष्टीकरण करून देण्यासाठी तुम्हाला एवढा वेळ लागला, याला विदिन 5 ते 10 सेकंदात तुम्हाला याला सॉल्व करता येते. बघा प्रश्नात काय दिलं आहे? प्रश्नात दिलं आहे तुम्हाला की एक मिक्सर 12% विकण्याऐवजी, 12% नफ्यानं विकण्याऐवजी 23% नफ्यानं विकलं, म्हणजेच त्याला 11% जास्त मिळत आहे आणि जास्त रक्कम किती आहे? 143 आहे. ठीक आहे, 143 11 भागिले 100 म्हणजेच इकडे लिहिल्यास 100 भागिले 11, 11ने 143ला भाग दिल्यास 13 आणि 13वर 2 0 म्हणजेच 1300. पर्याय क्रमांक तिसरा. बघा किती सोपी गणित आहे आणि किती कमी वेळात याचं उत्तर निघत आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता हा प्रश्न सुद्धा आधीच्या प्रश्नाप्रमाणे आहे. काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये की एक क्रिकेटची किट 9% नफ्याने विकण्याऐवजी 9% नफ्याने विकण्याऐवजी 24% नफ्याने विकली. ठीक आहे, 9% नफ्याने विकायची होती पण त्या बहादुऱ्याने 24% नफ्याने विकली, म्हणजे येथे त्याने 13% काय घेतले आहे? जास्त घेतले आहे. ठीक आहे, 13% जास्त घेतले आहे. 13% ना की 15% होते बघा बरं, 24मधून 9 गेल्यास 13 आणि 9 22, 15% जास्त होतील. ठीक आहे, 15% जास्त घेतले आहे आणि जास्त रक्कम यामुळे दुकानदारास इतरांपेक्षा 1350 रुपये जास्त मिळतात. किती मिळतात? 1350 रुपये जास्त मिळतात. तर त्याची त्या मूळ किटची किंमत किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला मी याच्या आधी सांगितलं की जास्त रक्कम किती आहे 15% आणि जास्त मिळणारी रक्कम किती आहे 1350, म्हणजेच 1350 गुणिला 15% म्हणजे 15 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 15 लिहा. ठीक आहे, 15 9 135 आणि 9 वर 1 2 3 0, 1 2 3 0 म्हणजेच खरेदी किंमत किती? 9000 रुपये. पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा.
प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो. आता हा प्रश्न आधीच्या प्रश्नापेक्षा मिळता जुळता आहे पण थोडा वेगळा आहे. येथे नफा आणि तोटा या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. बघा काय म्हटलं आहे, एक लाकडी पलंग 5% तोट्याने विक्री होत होता. ठीक आहे, 5% तोट्याने विक्री होत होता, मात्र तो आता पलंग 10% जास्त विक्रीने होत आहे. बघा समजा ही लाईन काढली तुम्ही, इथे 0 आहे, इकडे 1 2 3 4 5 टक्क्याने तोटा होत होता आणि इकडे 1 2 3 4 5 इकडे 10, म्हणजे सुरुवातीला 5% तोट्याने तो काय होत होता, विक्री होत होता. आता तो 10% जास्त, म्हणजेच बघा 5 आणि 10 यामध्ये कितीचा फरक आहे, 15% फरक आहे. लक्षात घ्या, पहिले 5% तोटानं तो विक्री होत होता, आता तो 10% तोट्याने 10% नफ्याने विक्री होत आहे, म्हणजेच 15% आता येथे काय होत आहे, फरक होत आहे. ठीक आहे, किती होत आहे, 15% फरक होत आहे. त्यामुळे बघा दुकानदारास पूर्वीपेक्षा 1950 जास्त मिळतात. किती मिळतात, 1950 जास्त मिळतात. बघा जास्त मिळालेली रक्कम किती आहे, 15% आहे, कारण की सुरुवातीला 5% तोट्याने विकत होता, आता तो 10% नफ्याने विकत आहे, म्हणजे दोघांमध्ये कितीचा फरक आहे, 15% फरक आहे. म्हणजेच 15% जास्त मिळत आहे आणि जास्त रक्कम आहे 1950. तर तुम्हाला खरेदी किंमत काढा असा हा प्रश्न विचारलेला आहे. अतिशय सोपा आहे. बघा 1950 गुणिले 15% भागेला 15% म्हणजे 15 भागेला 100, 15 भागेला 100 इकडे लिहिल्यास 100 भागिले 15 लिहा. ठीक आहे, 195ला 15ने भाग द्या, 195ला 15ने भाग दिल्यास 15 1 15, उरले किती 4 आणि 15 त्रिक 45, म्हणजेच याला 130ने भाग जातो. ठीक आहे, आणि 130वर 1 2 0 लावून द्या, म्हणजे किती 13,000 रुपये त्याची खरेदी किंमत राहील. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपे सोपे प्रश्न आहे मित्रांनो, आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये 3 उदाहरणे घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आपण आणखी अशाच प्रकारचे काही व्हिडिओ, अशाच प्रकारचे काही उदाहरणे नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.